विद्यार्थी मित्रांनो, घनाकृतीवर आधारित जर अशा प्रकारचा प्रश्न आला तर तो प्रश्न कसा सोडवायचा एका मिनिटात? बघा याची स्थिती काय आहे, एक दोन तीन. अगोदर खोडरबरवर किंवा कुठल्याही अशा छोट्या घनाकृतीवर आपण याची स्थिती लिहून घेऊ शकतो. एक, इथे एक आहे, इथे दोन आहे, इथे तीन आहे. मग याप्रमाणे तुम्ही नंबर टाकून घेऊ शकता. बघा इथे एक पाच चार आहे, मग आपण इथं एक पाच चार असे नंबर टाकून घेतलेत. घनामध्ये एकच्या समोर कोणता अंक येईल? बघा एकच्या समोर म्हणजे बाजूला नाही, समोर म्हणजे अपोजिट, विरुद्ध दिशेला. मग काय येईल एकच्या विरुद्ध दिशेला? तर आपण मांडून घेतल्याप्रमाणे सहा येईल, पर्याय क्रमांक तीन. घनामध्ये चारच्या शेजारी कोणता अंक येणार नाही? शेजारी येणार नाही म्हटलंय, हा नाही आणि आहे मध्ये फरक करा, येणार नाही म्हटले. आता चार जर इथे आहे तर चारच्या शेजारी कोणता येणार नाही, म्हणजे जो विरुद्ध दिशेला असेल ना तोच येणार नाही. चारच्या विरुद्ध दिशेला कोण आहे? तीन, म्हणून हा चारच्या शेजारी तीन येणार नाही. घनामध्ये पाच हा अंक कोणत्या अंका शेजारी येणार नाही? पाच हा अंक बघा कुठे आहे, इथे स्थान पाचचं इथे, मग तो तीन शेजारी येईल, चार शेजारी येईल, एक शेजारी येईल, सहा शेजारी येईल. मग कोणत्या अंकाच्या शेजारी येणार नाही? तर जो त्याच्या विरुद्ध दिशेने आहे तो आहे दोन, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. बघा एक मिनिटात आपण तीन प्रश्न सोडवले की नाही मित्रांनो? अशा पद्धतीची ट्रिक लक्षात ठेवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि गुरुकिल्ली फौंडेशन ॲप घ्यायला विसरू नका.